झालं, लाईव्ह चालू झालं.
प्रारब्धाच्या जोरावरती भेटतात, पण वापराव्या कशा त्याची अक्कल लागते बघा. याला अक्कल पारमार्थिक भाषेमध्ये बुद्धी म्हणतात. अं, एक राजा होता, जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला.
बस, एक नंबर झालं काम नाही का?
दिवसभर शिकार करण्याचा प्रयत्न केला, पण राजाला का शिकार भेटली नाही.
बसल नाही एवढं एवढं दिसलं तरी बसल.
राजा म्हटला, आज आपण
अलीकडे पाहिजे होता का?
हा.
उपाशी मेलो गाड्या,
अलीकडे पाहिजे होता का?
नाही नाही, ते दिसेल ना महाराज.
कुठंतरी काहीतरी आपल्याला खायला भेटलं पाहिजे. प्रयत्न चालू केले.
त्याला लाईव्ह दिसायला का?
त्याला त्या जंगलामध्ये एक लाकड तोड्या खांद्यावरती लाकडाची मोळी घेऊन जात असलेला दिसला.
हो, अजून कोणी आलं नाही आपल्याला पाहायला. ते दिसतं ना ते कोण आलं ते.
राजाला वाटलं मनुष्य आहे, याच्या पाठीमागं जर काही
हा, हे दिसतं नाही का?
हम्म.
खायला प्यायला भेटलं तर बरं होईल. त्या लाकड तोड्याच्या पाठीमागं राजा गेल्याच्या नंतर लाकड तोड्याने ह्याच्याकडे पाहिलं.
कायच्यावर लाईव्ह ठेवले ते?
वा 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 महाराज, तुम्ही
यूट्यूब.
युट्यूबवर आहे का?
माझ्या झोपडीमध्ये, सांगा मी तुमची काय सेवा करू? राजा म्हटला, काही नाही, मला भूक लागली,
तुम्ही काय करा, ते लाईव्ह ओपन करा हो.
शिवारंगरी लाईव्ह.
अगोदर काहीतरी खायला दे, काही असेल तर प्यायला दे बुवा.
हां, ते लाईव्ह ओपन करा आणि लिंक पाठवा. एखाद्या तुमच्या बाहेरगावीचे कोणी असेल ना,
थंडगार माठातलं पाणी दिलं. महाराज काय सेवा करू? काही खायला द्या. थांबा म्हटलं, तुम्ही राजे परत येणार आहे काय?
त्याला लिंक पाठवा. आता लगेच पाठवा.
बायकोला सांगितलं, हे बघ राजा आलेला आहे. पंचपक्वान्नाचं जेवण तयार केलं. बायकोने स्वयंपाक तयार केला, केळीच्या पानात जेवण वाढलं.
मी बोलायला याला काय हो?
राजाने पोटभर जेवण केलं. राजा वापस जायला निघाला, पण राजाला वाटलं याने आपल्यावरती किती उपकार केलाय, हा भुकेच्या वेळी अन्न दिलेलं आहे आणि आपण राजा आहोत, आपण ह्याला काहीतरी दिलं पाहिजे, असं रिकाम्या हाताने जाऊ नये.
ही लिंक शेअर करू का?
हां.
मग त्याला विचारलं, बाबा तू काय करतो हे तर सांग. त्याने सांगितलं, महाराज मी आपल्या रानातली रानटी झाडं तोडतो, वाळवतो, जाळतो आणि कोळसे करून बाजारामध्ये विकतो. म्हणजे त्याचा व्यवसाय कशाचा होता? कोळसे करायचा आणि विकायचा, बरोबर आहे ना? राजाला वाटलं ह्याचा व्यवसाय जर लाकडाच्या संबंधित आहे, मला हे बघ, मला भूक लागल्याच्या नंतर तू अन्न दिलं, तुला माझ्या
तिघ जण आले ना लाईव्ह.
हो,
राज्यातील पाच एकर चंदनाचं वनच देऊन टाकतो. कशाचं वन? चंदनाचं, ज्याची तुवाळ्याव किंमत आहे, तुवाळ्याव.
पाहू का मग घरी?
जाता तुम्ही?
पंढरपूरला एवढंच चंदनाचं लाकूड पाचशे रुपयाला आणला असेल तुम्ही कधी.
हो, दोघं घरच्या त्याच्यावर दोन लावतो.
म्हणजे पाच चक्कर चंदनाचं वन, त्याची किंमत किती
हां.
दिसते.
होईल? राजाला वाटलं हे माझ्यावर खरंच उपकार केले, देऊन
नाही, जाऊ द्या ना तुम्ही.
आपण कमी क्लिअर दिसायला का हो?
टाकला महाराज पाच एकर चंदनाचं वन.
हो,
आणि राजा पाच वर्षाच्या नंतर परत तिकडं आला.
हा, तुमच्या ह्याच्यात एवढं दिसेना झालं चांगलं, पण इकडे क्लिअर कसं काय दिसायला?
राजाच्या पाच वर्षांनी लक्षात आलं, पाच वर्षापूर्वी एका लाकूड तोड्या माणसाला, एका कोळशे विकणाऱ्या माणसाला आपण पाच चक्कर चंदनाचं वन दिलं होतं.
आता आठ जण आले लाईव्ह, आठ जण आले.
चला जाता जाता भेट घेऊ कसं इथं. त्या राजाला वाटलं असं आता त्याचा मोठा बंगला झाला असेल, दोन चार गाड्या असत्या, नोकर असतील, चाकूर असतील.
बापरे, इकडे सर्व आहे. हम्म.
कारण वन कशाचं होतं? येड्या बाबळीचं होतं काय?
थोडं लेट येते.
चंदनाचं होतं ना महाराज. पण त्याची काही परिस्थिती बदलली नव्हती. ती झोपडी तशीच होती, ते लाकडं तसेच होते, लेकरं तसेच होते आणि व्यवसाय तसाच होता. याला विचारलं, का रे बाबा तुला मी पाच चक्कर चंदनाचं वन दिलं होतं, त्याचं काय केलं? ते म्हणला, महाराज तुमचे किती उपकार आहे तो. मला पहिलं रानावनामध्ये जावं लागायचं, रानटी झाडं लागायचे, ते वाळवावे लागायचे, त्याचे कोळसे करावे लागायचे आणि बाजारामध्ये विकावे लागायचे.
इकडे तिकडले क्लिअर
मी आता तसं करत नाही. मग काय करतो, तुम्ही जे चंदनाचं वन दिलेलं आहे ते चंदनाचे झाड तोडतो, वाळवतो, जाळतो आणि कोळसे करून विकतो. कशाचे? राजाने कपाळावर हात हाणून घेतला, म्हटला मूर्खा, ज्याचे तोळ्यावर किंमत आहे तो कोळसे करून विकले, किती राहिले? म्हटलं एकच झाड राहिले. मला सांगा, याला भेटलं होतं पण वापरायची काय नव्हती, हा बुद्धी नव्हती. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक आहे त्याचं नाव आहे बुद्धी. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये त्या बुद्धीचं साह्य झालं आणि साह्य झाली बुद्धी संचिताची. संचिताला बुद्धीचं साह्य होणं लय कठीण आहे. संचित त्याचं काम करत असतो, वेळ त्याची काम करत असतो, पण नेमकं बुद्धीचं साह्य होत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, परमार्थामध्ये देव जिंकायचा असेल तर माणसाला बुद्धीचं साह्य लागतं आणि संसारामध्ये संसार जिंकायचा असेल तर नवऱ्याला बायकोचं सहकार्य लागतं. परमार्थ आणि प्रपंच सारखंच आहे महाराज. पती पत्नीला एकमेकाचं सहकार्य असलं तरच प्रपंच होतो, बरोबर आहे का नाही? जर पती पत्नीचा एकमेकावरती विश्वास नसला, सहकार्य नसलं तर आत्महत्यासारखे आणि घटस्फोटासारखे प्रकरण होतात. काय काय माता मावल्याचा विश्वासच नाही नवऱ्यावरती, अजिबात नाही. काही झालं तरी नवऱ्यावर संशय घ्यायचा, काही झालं तरी. कुठं होता तुम्ही, कीर्तनाला गेला होता का? आणि ह्यो जर म्हणला ना कीर्तनात गेलो होतो, अभंग कोणता होता? आता ह्याला तर गाता पाता आमच्या गावामध्ये एक माता माऊली बघा, ती सारखं नवऱ्यावर संशय घेते, सारखं कुठं गेलं तर कुठं जातात, कुठं जातात, कुठं जातात, कुठं जातात. नेमकं तिला तीन दिवस माहेरला जायची पाळी आली, पण तिचा विश्वासच नव्हता ना. माहेरला गेल्याबरोबर नवऱ्याला फोन केला, हॅलो कुठे आहेत तुम्ही? तो म्हटला घरीच आहे. ती म्हटली खरं सांगा म्हणते तर. तो म्हटला बाई तुझ्या पायात पडू का, घरीच आहे. ती म्हणते जर खरंच घरी असताल तर आपल्या किचन रूम मधला मिक्सर लावा बरं, म्हणजे मला आवाज येईल. ते मोबाईल घेऊन किचन रूम मध्ये गेलो आणि मिक्सर लावला, भुर्र. एक दिवस कस तरी गेला बा. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या नवऱ्याला फोन केला, हॅलो कुठे आहेत तुम्ही? तो म्हटला घरीच आहे. ती म्हणते खरंच घरी असाल तर लाव बरं परत मिक्सर. दुसऱ्या दिवशी मिक्सर लावला, भुर्र. दोन दिवस कस तरी गेले बा. तिसऱ्या दिवशी फोन केला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट घरी आली. आणि घरी आल्याच्या नंतर तिचा थोरला मुलगा पप्या अंगणामध्ये गोट्या खेळत बसलेला होता. पप्याला विचारलं, पप्या तुझा बाप कुठे गेला? तो म्हटला पप्पा का? हो म्हटलं तुझा बाप कुठे गेला? पप्या म्हटला पप्पा पप्पा ना तीन दिवस झालं मिक्सर घेऊन गेले ते अजून आलेच नाही. हे मिक्सर घेऊनच फिरत होत. आला फोन की खोसली पिन, आला फोन की खोसली पिन. गडी किती आगाव असू द्या, बाया किती आगाव असू द्या महाराज, गडी दोन काकना आगाव बिना काकणाची.
हा हा नो चॅलेंज महाराज. म्हणून काय काय वस्तू जिथल्या तिथं लागत असतात, बरोबर आहे का नाही? हा, पुरुष काय कमी हुशार नाहीत आपल्या भारतातले. मी म्हणतो जगाच्या पाठी भारत देश असा आहे जिथे हुशार माणसं आहेत. तुम्ही अख्ख्या जगामध्ये फिरा, भारतातलेच माणसं मोठ्या पदाला आहे, एवढी हुशार माणसं आहेत. आहेत का नाही? अमेरिकेमध्ये चोर पकडण्याची मशीन निघली, ऐका बरं का, अमेरिकेमध्ये चोर पकडण्याची मशीन निघली, एका तासात एक हजार चोर पकडली एका तासात. ती मशीन जपानने नेली, एका तासात दोन हजार चोर पकडली. ती मशीन भारतात आली, मशीन चोरीला गेली. एवढे माणसं चॅप्टर आहेत आपले. आपल्या भारतातले माणसं किती हुशार आहेत एक नमुना सांगतो बघा. जगातला सगळ्यात प्रगतशील देश अमेरिका आहे, बरोबर असं म्हणतात अमेरिका. अमेरिकेने अशी एक मशीन काढली, ती रोडच्या कडेला उभा आहे, ती बूट पॉलिश करून देते. बूट पॉलिश आपल्याकडे बूट पॉलिश करायला माणसं रोडवर बसेल, बरोबर आहे का नाही? असा पाय पुढे धरले की माणसं पॉलिश करते, पण तिथं तसं नाही. त्या मशीन मध्ये पाय घालायचा आणि त्या मशीन मध्ये ब्रश बाहेर येतो आणि असं पॉलिश करून देतो. पण ते एवढे हुशार आहे, त्यांनी आयडिया केली, पहिला पाय घातला की बूट पॉलिश होतो, पाय बाहेर निघतो. दुसरा पाय घातला बूट पॉलिश होतो आणि असा पाय पकडून ठेवता. शंभर रुपयाची नोट टाकू तर पाय बाहेर निघत नाही. म्हणजे किती हुशार आहेत अमेरिकेवाले. पण आता ऐका, भारतातला माणूस तिथं गेला, ह्याच्या लक्षात आलं, पहिला पाय घातला की पाय बाहेर निघतोय आणि दुसरा पाय घातला की मशीन पकडून ठेवती. ह्याने काय केलं, पहिला पाय घातला, बूट पॉलिश केला, दुसऱ्या मशीन मध्ये गेला, तिथं दुसरा पाय घातला. लय विचित्र आहे. विठ्ठल, विठ्ठल. संशय आला की परमार्थ होतो का? नाही नाही, संशय नसून माऊली म्हणता संशय येऊन थोर अनेक पाप नाही घोर विनाशाचे वागुड प्राणी असे. संशय आला नको. परमार्थ करायचा असेल तर बुद्धीचं सहकार्य लागतं बरं का, बुद्धीचं. ऐका ऐका, काशीचे विद्वान ब्राह्मण होते, पंडित होते, दशग्रंथी ब्राह्मण होते. रात्र दिवस भविष्यशास्त्र चालायचे. हा ग्रंथ झाला की तो ग्रंथ, तो ग्रंथ झाला की तो ग्रंथ, तो ग्रंथ झाला की तो ग्रंथ. असं करता करता त्यांना एका भविष्यशास्त्रामध्ये अशी एक सूची सापडली. उद्या सकाळी नऊ वाजून तीन मिनिटाला जर विशिष्ट कर्म केलं तर या जगातले सगळ्यात मोठे श्रीमंत आपण होणार आहोत. पण त्याच्यासाठी सहकार्य पाहिजे होतं बायकोचं, म्हणजे बुद्धीचं. बुद्धीचं सहकार्य झालं नाही तर माणसाची माती कशी होते मला सांगायचंय. भविष्यशास्त्र चालत बसायचे. एक सूची सापडली. संध्याकाळी बायकोला बोलून घेतलं, सांगितलं, हे बघ प्रिये, आयुष्यभर मला शिव्या देत आलीस, मला राग वाटत नाही, पण उद्या सकाळी मला सहकार्य कर. एक मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावरती जर आपण विशिष्ट कर्म केलं तर या विश्वातले श्रीमंत होणार आहोत. ती म्हटली काय करायचं सांगा. ते म्हटलं जास्त काय करायचं नाही, सकाळी लवकर उठायचं, गायच्या शेणाने घर सारवायचं, चुलीला मोठा जाळ घालायचा, चुलीवरती पातेलं ठेवायचं, पात्याला पाणी टाकायचं, पाणी उकळून द्यायचं. नऊ वाजून तीन मिनिटाला मी मंत्र म्हणायला चालू करीन, एक दोन तीन मंत्र म्हणून सुरू करीन. पण हे बघ, मुहूर्त फार कमी, संधी संधी एका क्षणापेक्षा कमी मुहूर्त आहे. मी ह म्हटल्याबरोबर उकळत्या पाण्यामध्ये धान्य टाकायचं, त्याचे हिरे होणारे हिरे कशाचे? धान्याचे. पण मुहूर्त किती कमी. तिने सगळं ऐकून घेतलं आणि असं राग राग पाहिलं ना, त्या दोघाच्या मधात मी आलो असतो तर जळूनच गेलो असतो. कारण हिचा काय नव्हता, विश्वास नव्हता ना. आणि हा ब्राह्मण आपल्या बायकोला सांगत असताना शेजारच्या स्त्रीने भिंतीला कान लावून ऐकलं आणि तिचा मात्र ह्याच्यावर विश्वास होता. ऐका, सकाळी दोन्ही घरामध्ये सारख्या प्रक्रिया चालू झाल्या. दोन्ही स्त्रिया लवकर उठल्या, दोन्ही स्त्रियांनी चुलीला मोठा जाळ घातला, चुलीवरती पातेलं ठेवलं. नऊ वाजले. आता किती मिनिटं कमी होते ऐका बर का, आता तीन मिनिटं कमी होते. आणि मग त्यांनी परत सांगितले, हे बघ मुहूर्त फार कमी आहे, मी नुसतं ह म्हटलो की धान्य टाकायचं. किती ह म्हटलं, तीन मिनिटं मन टाकते व ते मंत्र म्हणायला चालू करा. आणि महाराज नऊ वाजून दोन मिनिटं झाली, आता एकच मिनिट राहिला होता. दोन्ही स्त्रियांनी खांद्यावरती जेवढं धान्य झेपल तेवढं घेऊन उभा होत्या, कानामध्ये प्राण आणून हुंकारची वाट बघत होत्या. नऊ वाजून तीन मिनिटं झाली. हा तरल झाला, तसंच झाला, अगदी झाला. मंत्र म्हणायला चालू केले, एक दोन तीन हा हा म्हटल्याबरोबर ब्राह्मणाची बायको म्हणते, ह काय करता, मला काय नाव नाही काय, लग्नात लय नाव घेत होतात. महाराज त्यांनी बोलण्या बोलण्यामध्ये एक निमिष घातला, नंतर धान्य टाकलं, त्याच्या घुगऱ्या झाल्या. शेजारच्या स्त्रीने ह म्हटल्याबरोबर धान्य टाकलं, त्याचे हिरे झाले. आता तुम्हाला एक प्रश्न, लक्ष देऊन ऐका. प्रारब्ध आणि वेळ ब्राह्मणाची चांगली होती का शेजारच्या स्त्रीची? नाही, ब्राह्मणाची. सूची कुणाला सापडली होती? ब्राह्मणाला. त्यावेळेला कुणाला सापडलं होतं? ब्राह्मणाला. पण ऐका, तिची बुद्धी चांगली नव्हती. म्हणजे ह्याला सहकार्य बुद्धीचं झालं का? नाही. शेजारच्या स्त्रीला वेळ माहित नव्हती, प्रारब्ध माहित नव्हतं, पण त्या वेळेला त्या प्रारब्धाला बुद्धीचं साह्य झालं, त्याच्यामुळे हिरे भेटले. मला सांगायचं काय, आपल्या जीवनामध्ये वेळ येत असते, आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध येत असतं, पण नेमकं त्या वेळेला प्रारब्धाला बुद्धीचं साह्य व्हावं लागतं. विठाला विठाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, साह्य झाली बुद्धी संचिताची. नेमकं महाराज बुद्धीचं संचिताचं साह्य झालं म्हणजे नेमकं काय झालं हो? अभंगाचं दुसरं चरण.
येणे पंथ माझी चालावी पाऊले, पंथ माझे चालावी पाहू दे. पंथ माझे चालावी पाहू दे.